लाडकी बहीण योजनेअंतर्गत अत्यंत महत्त्वाची अशी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेचा जो काही ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे तो आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. या संदर्भातली माहिती आलेली आहे, तारीख फिक्स झालेली आहे. काय महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे ते आपण इथे व्हिडिओमध्ये पाहूयात. लाडक्या बहिणींनो, तुम्ही पाहू शकता महिला व बालविकास मंत्री आपल्या आदित्य तटकरे मॅडम आहेत. यांनी इथे जी माहिती आहे ती इथे सांगितली आहे. काय सांगितली आहे तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला व सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा जो काही सन्मान निधी आहे तो वितरित करण्यास प्रक्रियेस आजपासून सुरुवात होत आहे. म्हणजे आजपासून हे जे काही पैसे आहेत ते तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. या संदर्भातली महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. लवकरच या योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये सन्मान निधी वितरित होणार आहे आणि हे पोस्टर सुद्धा रिलीज करण्यात आलेलं आहे. तर हप्ता कधी जमा होईल तर आजपासून जमा होईल, उद्या जमा होईल, परवा जमा होईल. प्रत्येक जिल्ह्यामध्ये हळूहळू जमा होतात. जसं की आज होईल म्हणजे तीन दिवसामध्ये, आज, उद्या आणि परवा, तीन दिवसामध्ये हळूहळू सगळ्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील. ज्यांचं व्हेरिफिकेशन झालेलं आहे त्यांचे मागचे सुद्धा हप्ते जमा होऊ शकतात. तर महत्त्वपूर्ण ही अपडेट होत होती, आपल्या सर्व लाडक्या बहिणींना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.